हॅलो.
ऐकतोय आम्ही, बोला.
मी ऐंशी वर्षाचा आहे.
ओके, सांगा तुम्ही. हां,
हां, प्रोस्टेटचा त्रास आहे. लघवीची धार जास्ती लांब जात लघवीची धार जास्ती लांब जात नाही.
ओके,
आणखीन काही वेळा फेमॉसिस सारखं सुद्धा मला डाऊट आला किंवा किंवा बरीड पेनिस सारखं डाऊट डाऊट येतो.
म्हणजे लिंगाला बधिरता आलेली आहे, बरोबर आहे?
काय का? हां
आणि डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर आहे तुम्हाला?
हां, डायबिटीज आहे.
डायबिटीस आहे. मग डायबिटीसमुळे त्या ठिकाणी तुम्हाला काही समोरची स्किन मागं न जाणं, क्रॅक जाणं किंवा लघवीला त्रास होणं असा त्रास आहे का?
हां,
बरं, पहाटेच्या वेळामध्ये त्या ठिकाणी काही फ्लो जाणं किंवा कठोरता येणं असं काही होतं का?
काय म्हणता?
पहाटेच्या वेळामध्ये लिंगामध्ये कठोरता वगैरे येते का?
नाही नाही.
ठीक आहे, ठीक आहे, सांगूया तुम्हाला, नक्कीच उत्तर देऊया. तुमचं अतिशय मनापासून अभिनंदन, स्वागत आणि कौतुक.
अभिमान.
कारण वय ऐंशी वर्ष जरी असलं तरी तुम्हाला शेवटपर्यंत जसा ऑक्सिजन लागतो त्याचप्रमाणे प्रोस्टेटची हेल्थ महत्त्वाची आहे.
हो. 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 बरोबर.
माझी एक टॅगलाईन सांगतो आता, सेक्सला वय नाही, सेक्सला घड्याळ नाही, सेक्सला एक्सपायरी नाही, पण त्याला एक वयोमर्यादा आहे.
हो.
आपल्या कल्चरल फ्रेममध्ये राहून तुम्हाला हे बघा, आणखी महत्त्वाची गोष्ट सांगतो, प्रोस्टेटची सुद्धा हेल्थ चांगली राहायची असेल तर तुमचा अवयवाकडे फ्लो जाणं, पहाटेच्या वेळात इरेक्शन होणं, कारण त्या ठिकाणी त्या ऑर्गनचा जो ब्लड सप्लाय आहे त्या ऑर्गनला जर राहायला चालू तर त्या ठिकाणी हे काय सांगतायत की स्किन टाईट झाली, त्या ठिकाणी रिट्रॅक्शन होत नाही. का होत जातं असं? तुमचा फ्लो इतका बंद पडतो की शेवटी तुम्हाला युरिन करण्यासाठी सुद्धा तुमचा भाग हातामध्ये येत नाही. तर जसं अन्न, पाणी आणि हवा तुम्हाला शेवटपर्यंत लागतं, त्याच पद्धतीने तुमच्या अवयवाकडं हा प्रवाह गेला पाहिजे, त्याला मॉर्निंग आवर्समध्ये ताठरता आली पाहिजे. म्हणजे तुमच्या बॉडीचं एक इंडिकेटर ज्याला म्हणता येईल असा हा ऑर्गन आहे, अशी एक ग्रंथी आहे. त्या ग्रंथीचं काम फक्त ॲक्टिव्हिटी करणं किंवा सेक्स करणं हे नाही, त्यासोबतच युरिन पास होणं आहे. त्याची साईज मेंटेन राहिल्यामुळे तुमची एक पर्सनॅलिटी आणि एक कॉन्फिडन्स तुम्हाला येतो. त्याचबरोबर आकार मेंटेन राहिल्यामुळे समोर जी स्किन ही कोलॅप्स होऊन बऱ्याचदा बंद होण्याची किंवा आकुंचन पावण्याची शक्यता असते ती कमी होते. तज्ज्ञांना भेटा, भेटल्यानंतर नक्कीच काही सोनोग्राफी आहेत, काही इन्व्हेस्टिगेशन आहेत. ह्या वयामध्ये प्रोस्टेट वाढण्याचे चान्सेस जास्त असतात. ते वाढलेलं आहे का, बऱ्याचदा डायबिटीज असल्यामुळे नुसतंच प्रोस्टेट न वाढता ब्लॅडरची पॉवर कमी झाली का, यामध्ये तुम्ही कन्फ्यूज करता, म्हणून तज्ज्ञांना भेटा. त्या ठिकाणी सोनोग्राफी आहे, गरज पडल्यास युरोडायनॅमिक स्टडी आहे, हे केलं जाईल. आणि डायबिटीसवाल्यांना समजा नेहमी क्रॅक जात असतील, त्या ठिकाणी ब्लिडिंग होत असेल तर अशा केसमध्ये पार्शियल सर्कमसिजन देखील आपण करतो. तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा, ट्रीटमेंट घ्या, जेणेकरून तुम्ही शेवटपर्यंत, मी तर म्हणेन शंभर वर्षापर्यंत तुम्ही फिट राहू शकता. खरं म्हणजे तुम्ही सर्वजण शंभर वर्ष जगू शकता हे विसरलेले आहात, पण आता हे विसरायचं नाही, तुम्ही शेवटपर्यंत फिट राहू शकता. हे हा महत्त्वाचा मेसेज मला द्यायचा आहे.